जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पीकविमा कंपनीच्या आडमुठ्या धोरणामुळे वितरित न झालेल्या खरीप पीकविमा दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीसच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा अपडेट आहे. मित्रांनो, पीकविमा कंपनीच्या विरोधात पीकविमा वितरण न केल्यामुळे टाकण्यात आलेल्या याचिकेमध्ये शासनाची बाजू भक्कमपणे मांडण्यासाठी शासनाच्या माध्यमातून वरिष्ठ कायदे तज्ज्ञाची नेमणूक करण्यात आलेली आहे. मित्रांनो, खरीप दोन हजार वीस मध्ये पीकविमा कंपनीच्या माध्यमातून राज्यभर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांवरती अन्याय केलेला होता. विविध जिल्ह्यामध्ये या पीकविमा कंपनीच्या विरोधात याचिका टाकण्यात आलेली होती. याच्यामध्ये धाराशिवमधून सुद्धा या पीकविमा कंपनीच्या विरोधात याचिका टाकण्यात आलेली होती. मोठ्या प्रमाणात पीकविमा मंजूर करण्यात आलेला होता, त्याचं वाटपही करण्यात आलेलं होतं. परंतु कोर्टाच्या माध्यमातून आदेश दिल्यानंतर सुद्धा जवळजवळ दोनशे त्र्याऐंशी कोटीपेक्षा जास्तची रक्कम ही पीकविमा कंपनीच्या माध्यमातून अद्यापही वितरित करण्यात आलेली नव्हती. मित्रांनो, याचप्रमाणे दोन हजार एकवीस मध्ये सुद्धा शासनाच्या माध्यमातून पाठपुरावा केल्यानंतर व स्थानिक कार्यकर्ते असतील, स्थानिक पदाधिकारी असतील, स्थानिक जे काही लोकनेते असतील त्यांच्या माध्यमातून पाठपुरावा केल्यानंतर, शेतकऱ्याच्या माध्यमातून आंदोलन केल्यानंतर सुद्धा पीकविमा कंपनीच्या माध्यमातून दोन हजार एकवीस मध्ये सुद्धा पीक विम्याचं वितरण करण्यात आलेलं नव्हतं. दोन हजार एकवीस मध्ये केंद्र शासनाच्या माध्यमातून मार्गदर्शक सूचना बदलल्या आणि त्या सूचनांचा चुकीचा अर्थ लावून पीकविमा कंपनीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या पीक विम्याचं वितरण बाकी ठेवण्यात आलेलं होतं. मित्रांनो, याच्यामध्ये सुद्धा धाराशिव जिल्ह्याचा जवळजवळ तीनशे सत्तर कोटी रुपयापेक्षाचा जास्त पीकविमा हा वाटप करणं बाकी होतं. याच्यासाठी शासनाकडे मोठ्या प्रमाणात पाठपुरावा करण्यात आलेला होता, परंतु दोन वर्षाच्या कालावधीमध्ये दोन हजार बावीस पर्यंत याच्या विरोधात कुठलाही आवाज उठवण्यात आला नाही आणि शेवटी शेतकऱ्यांच्या माध्यमातून आणि स्थानिक आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या माध्यमातून याच्या विरोधात कोर्टामध्ये धाव घेण्यात आलेली होती. मित्रांनो, धाराशिवचे कळंब धाराशिवचे आमदार कैलास पाटील असतील, खासदार ओमराजे निंबाळकर असतील आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील असतील यांच्या माध्यमातून या पीकविमा कंपनीच्या विरोधात एक जोरदार लढा उभारण्यात आलेला होता. याच्यासाठी विधान भवनामध्ये सुद्धा वेळोवेळी चर्चा करण्यात आलेली होती. जुलै महिन्यामध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे सुद्धा याच्यामध्ये मागणी करण्यात आली होती. आणि मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती छत्रपती संभाजीनगरच्या उच्च न्यायालयामध्ये सुरू असलेल्या अकरा हजार दोनशे एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार बावीस आणि अकरा हजार नऊशे त्र्याहत्तर ऑब्लिक दोन हजार बावीस या सुरू असलेल्या दोन्ही याचिकामध्ये या पीकविमा कंपनीच्या विरोधात Bajaj Allianz General Insurance Company या पीकविमा कंपनीच्या विरोधात शेतकऱ्यांचा पीकविमा वाटप करण्यासाठी सरकारची बाजू भक्कमपणे मांडण्यासाठी वरिष्ठ कायदेतज्ञ आर एन थोरडे पाटील यांची या ठिकाणी आता नेमणूक करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचबरोबर शेतकऱ्याच्या बाजूने सुद्धा व्ही डी साळुंके हे या ठिकाणी या केसमध्ये वकील म्हणून आपली बाजू भक्कमपणे मांडतायत आणि ऑलरेडी दोन हजार वीसचा निकाल लागलेला आहे, त्याच्यामध्ये थकीत पीकविमा आणि दोन हजार एकवीसचा हा न वाटप केलेला पीकविमा आता या दोन्ही बाजू भक्कमपणे मांडल्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांना मिळेल अशी अपेक्षा आशा निर्माण झालेली आहे. मित्रांनो, या धाराशिवच्या याचिकेच्या संदर्भात शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेली ही एक भूमिका आहे. अशाच प्रकारे इतर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये, कारण दोन हजार बावीस मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये अद्याप शेतकऱ्याच्या पीकविमा पीकविमा कंपनीच्या माध्यमातून वाटप केलेलं नाही.
दोन हजार तेवीस मध्ये शासनाच्या माध्यमातून अनुदान वितरित केल्यानंतर सुद्धा चंद्रपूर सारखे काही जिल्हे अद्यापही पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहेत. वाशिम सारखा जिल्हा पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहे. बुलढाण्यामध्ये अद्यापही पीक विम्याची रक्कम देणं बाकी आहे. आणि दोन हजार चोवीस मध्ये अधिसूचना काढल्यानंतर सुद्धा कालावधी लोटल्यानंतर, आचारसंहिता संपल्यानंतर आणि मुदत दिल्यानंतर सुद्धा अद्याप पीक विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा वाटप केलेलं नाही. तर अशा सर्वच जे काही थकीत असलेले पीक विमा आहेत याच्यावरती कुठेतरी शासनाच्या माध्यमातून गंभीरपणे पावलं उचलावीत आणि शेतकऱ्याला दिलासा द्यावा हीच एक अपेक्षा आहे. धन्यवाद.